नाही ना आता. ओके म्हणायचं पोराव, काय करायचं? एक तासाने निर्णय घेऊ आपण जी आर आल्यावर. आपण आता हो म्हणायचं आणि ते जी आरच नाही आणलात मग काय करायचं? पुन्हा एकदा राज्य मंत्रिमंडळाच्या सगळ्या अध्यक्षांसह सगळ्या बांधवांचं, मंत्री महोदयांचं इथं बसलेल्या आंदोलकाच्या वतीनं आणि महाराष्ट्रातल्या सहा करोड मराठ्याच्या वतीनं मनापासून आम्ही तुमचं कौतुक करतो. ए, शांत बसा ना, तुम्हाला झाल्यासारखं वाटतं का? शांत लढाई शिका म्हणून सांगितलं तुम्हाला मी. आपल्याला कोणाला यश आलं नाही, आपल्याला इतकं गरीबाच्या पोराला यश आलेलं आहे. कुणी काही पत्र सांगा ऐकायचं नाही. आता दुसरी गोष्ट, विखे साहेब, पाटील साहेब, आमच्या पोरांनी एक तर आम्हाला मुंबईत रस्ते सापडत नाही, हे खरं आहे. कोणत्या गल्लीत घुसाम कोण कोण जावा, तुमच्या आरटीओने पाच पाच हजाराची फाईन टाकल्यावर वावर तरी आहे का आमजवळ विकायला? सांगा बरं, आमजवळ खरंच आहे का? कोणत्या गल्लीत घडलं ते म्हणजे इकडं झेड आहे. हा, अरे ते लगेच काढा ना, त्याचं काय ते ताजं. बरं, जेवढ्यावर दंड झाले तर उदय सामंत साहेब म्हणले सगळे आम्ही मागं घेतो, दंड घेतलेले सगळे मागं घेतो.